उद्धव ठाकरे यांचं दिवसेंदिवस होत चाललेलं पतन बघून बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे शिवसैनिक सुद्धा आता प्रचंड हवालदिल झालेले आहेत. ज्या शिवसेनेने मराठी माणसाचा मुद्दा उचलून धरत हिंदुत्वाचा हुंकार दिला, ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाची ज्योत मनामनामध्ये धगधगती ठेवली, त्या बाळासाहेबांचा हा मुलगा जाहीरपणे कबूल करतो की मला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही. मग एक प्रश्न आहे, जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही नाशिकला जाऊन जी गंगा आरती केली, जे पूजन केलं, ते कोणाच्या हस्ते केलं हो? ब्राह्मणाच्या हस्ते केलं की एखाद्या मौलवीच्या हस्ते? बरं, त्या व्हिडिओमध्ये तुमचे धाकटे चिरंजीव हातामध्ये आरती पात्र घेऊन उभे आहेत आणि तुम्ही अचानक तिकडे वळलात आणि घाबरलात, तुम्ही दचकलात. इतके तर तुम्ही शूरवीर आहात, मग जाहीर सभांमधून मी मर्द आहे मर्द आहे असं वारंवार कशासाठी सांगता? हे मुख्यमंत्री असताना यांचा मुलगा म्हणजे aaditya thackeray पर्यावरण मंत्री असताना हे आषाढी एकादशीला विठ्ठलाची पूजा करण्यासाठी पंढरपुरात गेले होते आणि पूजा सुरू असताना तिथला होम हवनाचा आणि अगरबत्तीचा धूप आणि धूर सहन होत नाही म्हणून ह्यांचं हे मर्सिडीज बेबी अर्धवट पूजा सोडून आपल्या गाडीमध्ये येऊन बसलं. बॉलिवूडमधल्या कलाकारांसोबत रात्र रात्र मजा मारताना यांना त्रास होत नसेल का? तर नाही. यांना त्रास कुठला होतो तर धार्मिक कार्यांचा. यांच्या घरासमोर जर कोणी हनुमान चालीसा वाचली किंवा म्हटली तर हे लगेच त्याला अटक करून तुरुंगात डांबणार आणि वर शेखी मिरवणार की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आमचं हिंदुत्व वेगळं आहे. mumbai मध्ये एका वस्तीमध्ये मशिदीवरील भोंग्यांचा त्रास होतो म्हणून आपलीच एक मराठी बहीण हिने आवाज उठवला, मात्र तिच्या मदतीला यांच्या वडापाव सैनिकांपैकी कोणीही धावून गेला नाही. अशी ही बुळचट पुळचट सेना narendra modi आणि अमित शहा यांना शेपटी आत घातली म्हणून हिणवतायत. वा वा वा, छान. कुठलंही काम करत असताना त्या कामाची ट्रेनिंग घ्यावी लागते. उद्धवजींनी सुद्धा आता आपलं राजकारण व्यवस्थित व्हावं यासाठी ट्रेनिंग घेतली पाहिजे आणि त्याकरता त्यांना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जुनी भाषणं दिवसातून किमान वीस ते तीस वेळा दाखवायलाच पाहिजे. आपल्या एका जाहीर भाषणामध्ये उद्धव ठाकरे असं म्हणतात की आता माझ्या सभांना मुस्लिम समुदाय देखील गर्दी करत आहे आणि नुकतीच मला एका जणाने कुराण दिली. बघा किती छान आहे ना, मला ते कुराण देणं खरंच खूप आवडलं, कुराण खूप छान आहे. आणि उद्धव ठाकरे कुराणाचं आणि मुस्लिम समाजाचे गोडवे गायला लागले. गा की आमचा कोणत्याही धर्माला किंवा प्रार्थनेला अजिबातच विरोध नाही आहे, मात्र मुस्लिमांचं कौतुक करत असताना, कुराणाचं कौतुक करत असताना किमान आमच्या पवित्र भगवद्गीतेचा अवमान होणार नाही असं तरी बोलावं. कारण कुराणाचं कौतुक करत असताना पुढे उद्धव ठाकरे असं बोलून गेले की भगवद्गीता मी अजून वाचलेली नाहीये, त्यामध्ये काय लिहिलंय ते फार फार मला माहीत नाही, पण ऐकीव माहितीवर मला असं कळलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति bharat हा श्लोक देखील अर्धवट बोलून त्यांनी आपलं असंबद्ध भाषण पुढे ठोकायला सुरुवात केली. जर तुम्हाला भगवद्गीता माहीतच नाही, त्यात काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला माहीतच नाही, त्याच्यावर बोलता कशाला? तुम्ही कुराणावरच बोला ना. उद्धव ठाकरे असं सांगतात की मी निस्वार्थी आहे, मी अजिबातच लालची नाही आहे. बघा ना, मी एका क्षणात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. अहो तो द्यावाच लागणार होता, संख्याबळच नव्हतं तुमच्याकडे. उद्धव ठाकरे म्हणतात की मी एका क्षणात वर्षा बंगला सोडला. अहो तो सोडावाच लागणार होता, ती काही तुमची खाजगी मालमत्ता नाही किंवा तो महापौर बंगला तर अजिबातच नाहीये ढापायला. मग ह्या गोष्टीचं कौतुक काय? वर तुम्ही भगवद्गीतेचे दाखले देता, तुम्ही ह्या जगात काय घेऊन आलेला आहात आणि काय घेऊन जाणार आहात वगैरे वगैरे. अहो तुम्ही भगवद्गीता वाचलेलीच नाहीये उद्धवराव, त्यामुळे तुम्हाला त्यावर बोलण्याचा अधिकारच नाही. उद्धवराव यांचं म्हणणं असं आहे की मी किती काम केलंय माहिती आहे आम्हाला. जैतापूरला विरोध, नाणारला विरोध, बारसूला विरोध, आरे कारशेडला विरोध, नवी mumbai विमानतळाचा घोळ घालून ठेवला, समृद्धी महामार्ग होऊ नये यासाठी सुद्धा तुम्ही घोळ घातलेले आहेत, बुलेट ट्रेनच्या नावानं तुम्ही प्रचंड खडे फोडलेले आहेत आणि उत्तुंग कामगिरी काय केली तर शिवथाळी, शिववडा. अहो त्याला स्वतःचं नाव द्यायचं ना, उद्धव थाळी उद्धव वडा म्हणून. तेव्हा उद्धवजींनी कृपया खरंच एकदा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे जुने व्हिडिओ बघावेत, त्यांचा अभ्यास करावा, कशा प्रकारे लोक बाळासाहेबांकडे आकर्षित झाले, कशी बाळासाहेबांची आणि लोकांची नाळ जोडली गेली, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर लोकांची निष्ठा का होती, याचा किमान थोडा अभ्यास करा. संजय राऊताच्या नादी लागून महाराष्ट्राच्या राजकारणातला आणखी एक विदूषक बनू नका. उद्धव ठाकरे हे एककल्ली आहेत, ते कोणाचंच ऐकत नाही, ते फक्त स्वतःच्या मनाचंच करतात, हे एक वेळ आपण मान्य करूया. कारण स्वकष्टानं किंवा स्वकर्तृत्वानं यांनी काहीही मिळवलेलं नव्हतं, यांना सगळं आयतं मिळालं होतं, मात्र ते देखील यांना सांभाळता आलं नाही. मात्र आश्चर्य या गोष्टीचं आहे की यांचा हा भंपकपणा इतका ढळढळीतपणे दिसत असूनही यांचे वडापाव सैनिक अजूनही यांचं समर्थन करतात आणि यांच्याबद्दल जर कोणी काही बोललं तर सोशल मीडियावर तावा तावाने भांडायला लागतात, दुसऱ्यावर आरोप करतात की तुम्ही भक्त आहात, तुम्ही सुपारीबाज आहात. अहो मग तुम्ही तरी कोण आहात? निष्ठेचा ठेका वडापाव सैनिकांनीच घेतलेला आहे का? नाही. या देशावर, धर्मावर, या मातीवर, महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचा तो अधिकार आहे. आणि तुम्ही इतरांना जशी अक्कल पाजळता सोशल मीडियावर, तशी जरा आपल्या या मालकाला देखील सांगा की की उद्धवजी बोलताना थोडंसं भान ठेवा, विषय भरकटवू देऊ नका. तुम्हाला जर खरंच बोलणं सुचत नसेल तर मग ते रीतसर कागदावर लिहून आणा, एखाद्या चांगल्या माणसाकडून लिहून आणा, संजय राऊतकडून नको. उद्धव ठाकरे एरवी तर खूप निष्ठा निष्ठा करत असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सात नगरसेवक होते, त्यापैकी सहा नगरसेवक उद्धव ठाकरेंनी पळवले. यावर ते काही का बोलत नाही? म्हणजे यांच्यासोबत जो असेल तो निष्ठावंत आणि जो नसेल तो भामटा भक्तो. स्वतःला देव समजू नका. उद्धव ठाकरेंना असं वाटतं की यांचा खूप दरारा आहे, पण खरी गोष्ट अशी आहे, शेतातल्या बुजगावण्याला एक वेळ पाखरं घाबरतील पण यांना कोणी घाबरणार नाही. हे भाषणाला उभे राहिले की यांना असं वाटतं की समोरची लोक, समोरची माणसं किती काळजीपूर्वक ऐकतायत, हसतायत, टाळ्या वाजवतायत, शिट्ट्या मारतायत. उद्धवजी, तुमच्या सभांना जेवढी गर्दी होते ना त्यापेक्षा कैक पटीने गर्दी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला होते हो. मग आता काय गौतमी पाटीलला मुख्यमंत्री बनवायचं? मग आता काय गौतमी पाटीलनं स्वप्न बघायचे पंतप्रधान बनण्याचे? पण गौतमी पाटील ही उजवी ठरते, कारण ती स्पष्टपणे करमणूक करायची याच एकमेव उद्देशाने मंचावर चढलेली असते. तुमच्यासारखं नाही हो, आव आणायचा मुरब्बी राजकारण्यासारखा आणि वर्तन करायचं विदूषकासारखं. नळावर बायका ज्याप्रमाणे एकमेकींना टोमणे मारतात, कुजकं बोलतात, तुमचं बोलणं देखील त्या पलीकडे अजिबातच नाहीये. काही त्यात सुधारणा करता येत असेल तर नक्की करा. तुमचा मुलगा सुद्धा म्हणजे aaditya thackeray सुद्धा आता तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तसाच वागायला लागलाय. किमान त्याचं राजकीय भविष्य तरी अंधारामध्ये लोटू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे टोमणे मारणं सोडतील का आणि त्यांचे वडापाव सैनिक त्यांची खुशमस्करी करणं बंद करतील का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर त्यांना लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.